नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
कोल्हापुरातील हुपरीत झालेल्या हिंदू धर्मजागृतीच्या सभेत तेलंगणाचे आमदार राजासिंह ठाकूरांचा ओवैसी बंधूंवर सडकून टीका करत त्यांनी त्यांना एक छोटा उंदीर आणि एक मोठा उंदीर असून हे एक ब्लॅकमेकर आहेत. कुठल्याही राज्यात निवडणुका लागल्या की तिथं जाऊन दुसऱ्या पार्टीला ब्लॅकमेल करून पैसे मिळवत असल्याचा आरोप केला. तर कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातही व आदमापूरचे बाळूमामा मंदिरबाबत मोठं विधान करत अंबाबाई मंदिरातील व बाळूमामा मंदिरातील भक्तांनी दान केलेल्या पैशात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोपही त्यांनी केला असून हिंदू मंदिरात दान म्हणून दिलेल्या हिंदूंचा पैसा हिंदूच्या हितासाठी खर्च केला पाहिजे असं विधान केलं आहे. ते पुढे म्हणाले की हिंदूंची मंदिरे पडून मशिद बांधण्यात आले आहेत, हा इतिहास विसरून चालणार नाही. मात्र ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडली त्या ठिकाणी पुन्हा मंदिरे बांधली जातील असेही त्यावेळी त्यांनी बोलून दाखवले. यावेळी सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक स्वाती खाडेओ, हिंदू जनजागरण समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उद्योगपती राजेंद्र शेट्टे, माजी सरपंच दिनकरराव ससे, पैसा फंड बँकेचे MD Shivraj Naik, Sameer Mudgal, सौ सुनंदा औंधकर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घोडूबाई, हुपरी.
Audio Jungle.